नमस्कार मित्रांनो, Novel Notes Academy तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहेत Va Pu काळेंच्या कथेबद्दल. वपू दाखवतात की खरा दोस्त म्हणजेच तो जो आपल्याला हसू डोळ्यात आहे, शब्दात नाही. या कथेत मैत्रीची ताकद आहे, थोडासा विनोद आहे आणि भरपूर माणुसकी आहे. Va Pu Kale दोस्तीतील इतके साधेपणाने मोडतात की आपल्याला आपल्या स्वतःच्या मित्रांची आठवण येते. ही कथा जवळीक, विश्वासू आणि निस्वार्थ मैत्रीचा सुगंध आहे. दोस्त मनाला घट्ट पकडून ठेवणारा. खरा मित्र कोण, तर जो आपल्याला बदलवतो, आपल्या चुकांवर पडदा नाही टाकत, पण आपल्या पडद्यांवर धरून ठेवतो. ही कथा वाचताना तुमच्या मनात कुणाचे तरी चेहरा येईल, तोच तुमचा दोस्त असेल. वपू अगेन विन्स. अशीच सुंदर मराठी कथा आणि पुस्तक समीक्षा पाहायची असल्यास Novel Notes Academy subscribe करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू वपू काळेच्या आणखीन एका रंजक कथेबद्दल. धन्यवाद.